तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरही बंधनवार किंवा तोरण बांधलंय का? तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या दरवाजाची दिशा आणि घराच्या दाराला बांधलेलं हे बंधनवार किंवा तोरणाचा विशेष रंगसुद्धा सुखसमृद्धी घेऊन येण्यास मदत करतो. म्हणून घराचे मुख्य प्रवेशद्वार सजवण्यासाठी तोरण लावतानाही वास्तूचे नियम पाळणं गरजेचं आहे. याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घराचे मुख्य प्रवेशद्वार सजवण्यासाठी तोरणाचा वापर केला जातो. मुख्यतः तोरण शुभ दिवशी, सणासुदीच्या दिवशी, घरी आणि मंदिरात सोहळे असताना, शुभ कार्यक्रम असताना, गृहप्रवेश, नवीन दुकान उघडण्याचे कार्य इत्यादी असेल तर आवर्जून लावलं जातं. तोरण ही केवळ प्रवेशद्वाराची सजावट नाही, तर ती आपली भारतीय परंपराही आहे. वास्तुशास्त्रानुसार तोरण लावण्यामागेही खूप गहन उद्देश आहे. घरात सुखसमृद्धी यावी, सकारात्मकता यावी आणि वाईट शक्तींनी घरात प्रवेश करू नये म्हणून आपण घराच्या मुख्य दाराला तोरण लावतो. बऱ्याच संस्कृतींमध्ये पारंपरिकपणे दारांना तोरण बांधलं जातं. असं मानलं जातं की हे सकारात्मकतेला आकर्षित करतात आणि नकारात्मक भावना तसेच लहरी दूर करण्यास मदत करतात. पूर्वी आंब्याच्या झाडांच्या पानांची, झेंडूच्या फुलांची तोरणं असायची. आजही सणावारी आपण हेच पारंपरिक तोरणं बांधतो. पण एरवी वर्षभर तोरण हे लोकरीचं, मोत्यांचं, फॅब्रिकमध्ये किंवा विविध धातूंपासून तयार केलेले असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार या तोरणाचा विशेष रंग असणंही आवश्यक आहे. देवी लक्ष्मीच्या आगमनासाठी घराच्या प्रवेशद्वारावर बंधनवार किंवा तोरण लावलं तर ते खरेदी करताना आपण त्याच्या रंगावर विशेष लक्ष दिलं पाहिजे असं सांगितलं जातं. घराच्या मुख्य दरवाजावर वास्तूनुसार आणि योग्य दिशेनं योग्य रंगाचं तोरण लावलं असता ते आपल्या घरात आनंद आणतं. म्हणून तोरणाची निवड घराच्या दिशेनुसार, रंगानुसार आणि आकार लक्षात घेऊन लावल्यानं नशीब वाढण्यास मदत मिळते असं म्हणतात. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्वेकडे असेल तर हिरव्या रंगाच्या फुलांचे आणि पानाचे तोरण लावणं सुख आणि समृद्धीला आमंत्रण देतं. या दिशेला ताज्या आंब्याच्या आणि अशोकाच्या पानांचं तोरण लावल्यानं सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि देवी लक्ष्मीची कृपाही कायम राहते. याही व्यतिरिक्त उत्तरेकडे जर घराचा मुख्य दरवाजा असेल तर उत्तर ही दिशा धनाची दिशा मानली गेली. उत्तरमुखी दरवाजासाठी निळ्या किंवा आकाशी रंगाच्या फुलांचे तोरण लावावे. जर आपल्याकडे ताजे फुलं नसेल तर प्लास्टिकच्या फुलांचा वापर नक्की केला जाऊ शकतो. मात्र फुले आणि पाने तुटलेली किंवा घाणेरडी नसावी. हे नेहमीच नकारात्मकता वाढवतं असं सांगितलं जातं.
म्हणून ज्यांच्याही घराचा मुख्य दरवाजा उत्तरेकडे असेल तर या वास्तू टिप्सचा अवलंब नक्की करावा. याही व्यतिरिक्त जर दक्षिणेकडे घराचा मुख्य दरवाजा असेल तर लाल, नारंगी किंवा यांसारख्या रंगाचे असलेले तोरण बांधावे. असं केल्यानं सुद्धा घरात धनाचं आगमन होतं आणि मान सन्मानही वाढतो. खरं तर वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घराचं मुख्यद्वार हे दक्षिण दिशेला असू नये. मात्र जर घराचं प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला असेलच तर त्या दाराला नेहमी लाल, केशरी किंवा घराच्या रंगाशी मिळत्या जुळत्या रंगाचं तोरण असावं असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यानंतर जर घराचं मुख्यद्वार हे पश्चिमेकडे असेल तर मुख्यद्वारासाठी पिवळे, सोनेरी किंवा फिकट निळ्या रंगाच्या फुलांचं तोरण नक्की लावावं. दारावर या रंगाची तोरणं लावणं शुभ आणि प्रगतीचं प्रतीक मानलं गेलंय. मात्र वास्तुशास्त्रानुसार पूर्व आणि दक्षिणेकडे असणाऱ्या दरवाजावर कोणत्याही धातूचं तोरण लावू नये असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त पश्चिम आणि उत्तरेकडील दारावर धातूचं तोरण लावलं जाऊ शकतं. अशा प्रकारे उत्तर, पूर्व आणि दक्षिण दिशेत बनलेल्या प्रवेशद्वाराला लाकडाचं तोरण देखील लावलं जाऊ शकतं. पण पश्चिम दिशेला लाकडाचं तोरण लावणं टाळावं. शिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ताज्या फुलांचे आणि पानांचेच तोरण लावणं शुभ मानलं जातं. मात्र हे तोरण सुकलं असेल तर ताबडतोब प्रवेशद्वारावरून काढून टाकावं. कारण असं मानलं जातं की वाढलेल्या पानांमुळे देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होत नाही आणि घरात गरिबीही येऊ शकते. कोरड्या झालेल्या या तोरणामुळे घरात नकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि घरातील सदस्यांना शारीरिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शक्यतो घरी ताजी फुले वापरावीत आणि तोरण म्हणून कृत्रिम फुले आणि वस्तू वापरणंही टाळावं. याशिवाय घरामध्ये काटेरी पानं किंवा फुलांनी बनलेलं तोरण वापरणंही टाळावं. आता घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण का बांधावं? तर देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराघरात तोरण बांधलं जातं. असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला लक्ष्मी देवीचं आगमन होतं. अशा वेळी देवापुढे दिवा उदबत्ती लावून घरात धूप फिरवून वातावरण प्रसन्न ठेवलं जातं. कारण आपल्यापैकी प्रत्येकालाच देवी लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि ती नांदावी असं वाटत असतं. कारण देवी लक्ष्मी म्हणजे सुखसमृद्धी शिवाय ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी देवी त्याच घरी नांदते जिथे प्रसन्न आणि स्वच्छ वातावरण असेल. म्हणून देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी शुभ असलेलं तोरण नक्की बांधलं जातं. म्हणून विशेषतः दिवाळीच्या काळात तोरणं आवर्जून लावण्यात येतात. घरामध्ये पाहुण्यांचं प्रथम स्वागत तोरणच करतं. पारंपरिक तोरणं हे आंब्याच्या पानांपासून बनवलं जातं, ज्यामुळे घराभोवतीची हवा शुद्ध होते. म्हणजेच या परंपरेमागे वैज्ञानिक कारण देखील आहे. घरावर देवी लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून काही गोष्टींची काळजी घेतल्यासही आपलं उत्पन्न नक्कीच वाढू शकतं.
तोरण लावताना काही खास रंगाची पानं आणि फुले वापरली जातात, कारण असं मानलं जातं की पानांचा हिरवा रंग शांत प्रभाव निर्माण करतो. त्यामुळे आपलं घर चिंता आणि तणावांपासून मुक्त होतं. तर केशरी रंगाची झेंडूची फुलं हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि हा रंग अग्नितत्वाचं प्रतिनिधित्व करतो. पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं हे प्रगती, सुसंवाद आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानलं गेलंय. तर पांढऱ्या रंगाची फुलं किंवा मणी किंवा मोती हे शांतता, शुद्धता, स्वच्छता याचं प्रतीक मानलं गेलंय. शिवाय निळा रंग मनाची स्थिरता, शक्ती आणि शौर्य दर्शवतो. लाल रंग हा शक्तीचा रंग आहे. शिवाय आपल्या संस्कृतीत लाल रंग हा सर्वात शुभ रंग मानला जातो आणि पूजा, सण, विवाह इत्यादींमध्येही वापरला जातो. म्हणून घराच्या मुख्य दरवाजाला लावणाऱ्या तोरणांमध्ये लाल फुलं देखील वापरली जातात. म्हणूनच आपण दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि प्रत्येक शुभप्रसंगी दाराला या रंगीबेरंगी फुलांचं तोरण लावत असतो. घराचं सौंदर्य वाढवण्यासाठी आणि कोणत्याही सणासुदीला घर उजळून काढण्यासाठी अनेक जण दारावर तोरणं लावतात. एकीकडे तोरण घर सुसज्ज करण्याचं काम करत असतानाच दुसरीकडे त्याच्या वास्तूशी संबंधित काही कारणंही आहे. काही जण घराच्या सुखसमृद्धीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही तोरणं लावतात, तर काहींचा असा विश्वास आहे की ते तोरण लावल्यानं मुख्य प्रवेशद्वारावर किंवा कोणत्याही प्रवेशद्वारावर ठेवल्यानं देवी लक्ष्मीचं आगमन होतं. याचबरोबर अनेक जण कधी ताज्या फुलांचं बनवलेलं तोरण लावतात, तर कधी बाजारात उपलब्ध असलेल्या विविध प्रकारच्या तोरणांनी घर सजवतात. पण तुम्ही सुद्धा कधी विचार केलाय का की ज्याप्रमाणे घरातील प्रत्येक वस्तूसाठी vastushastra महत्त्वाचं आहे, अगदी त्याचप्रमाणे घरातील तोरणालाही स्वतःची vastu असते. घरात बंधनवार किंवा हे तोरण लावण्यासाठीही vastu नियम आहेत, म्हणून या vastu नियमांचं पालन नक्की करावं. जर तुमच्या घराचा मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेला असेल तर तिथे हिरव्या फुलांची आणि पानांची तोरणं नक्की बांधावी. ताज्या फुलांनी बनवलेलं हे तोरण आपल्या जीवनात आनंद आणतं. शिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पानं आणि पिवळ्या फुलांची तोरणं लावल्यानं देवी लक्ष्मीसाठी घराचा प्रवेशद्वार हे सतत उघडं असू शकतं. आंब्याची पानं देवी लक्ष्मीला प्रिय असतात, त्यामुळे घरातील सुखसमृद्धीसाठी अशा पद्धतीचं तोरण बांधणं शुभ मानलं जातं. तर तुमच्या घराच्या मुख्य दारालाही अशा प्रकारचं बंधनवार किंवा तोरण बांधलंय का? ते वास्तुशास्त्रानुसार लावलंय का? किंवा तुम्ही सुद्धा vastu tips फॉलो करून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.